नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Everything एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मावशीच्या घरी आलो होतो आणि आत्ता आलो आहे आपण मिरजोळीच्या महालक्ष्मी साळुबाईच्या मंदिरामध्ये. तर मंदिर कसं काय आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे आणि रोशनीला पहिल्यांदाच घेऊन आलेलो इथं. चिपळूणमध्ये एक प्रसिद्ध असं हे मंदिर आहे. सो मंदिर पण तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका.
बघ आता
आता आम्ही निघालोय चिपळूणला गोट्या मावशीकडे.
हे काय
आता नाश्ता वगैरे झालेला आहे. आता मावशीकडे जाऊन डायरेक्ट जेवणार आहे. आणि मावशीचं घर दाखवतो परत. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल मावशीचं घर, आता परत दाखवतो. सो चला,
दुसरा घर आपल्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती ला मांडीवर बसलाय गणपती, कुकू बघतोय चांगला.
पूर्ण बोल.
आपल्या पप्पाने भरलो.
आता आपण कलबस्ते फाट्यावरती आलेलो आहे.
आता वाजलेत किती? साडे अकरा ना?
साडे अकरा वाजलेले आहेत.
तुम्हाला पहिले थांबायचं आहे.
हा तिकडे बघ. आता नंतर परत कुठे मग?
कलबस्ते फाट्यावरून लेफ्ट घेतला की आम्ही बहादूर शेख नाक्याला पोहोचू पाच मिनिटात.
हा नको ते ते राहू, मी राहू दे. हा
आणि मावशीकडे गेल्यावरती तुम्हाला मावशीचं घर दाखवतो. चला, आता आपण बहादूर शेख नाक्यावरती आहे. सो दादाला आता हिरापन्नाची कचोरी खायची आहे, बेस्ट कचोरी. आता आम्ही तिथंच चाललोय, तुम्हाला पण दाखवतो तिथली कचोरी कशी आहे. ट्रॅफिक पण आहे. ही आमची लालपरी. आता आपण आलेलो आहे हिरापन्नाला स्वीट, इथं समोरच आहे.
हिरापन्ना स्वीट मार्ट, हिरापन्ना स्पेशल मिठाईवाले.
इथं फुल पडलेला आहे जरा.
मी आम्ही जर चिपळूणमध्ये आलो ना कचोरी ट्रायच करतो, तुम्हाला दाखवतो कचोरी. बाय. तर कशी आहे आमच्या चिपळूणातली हिरापन्नाची जी कचोरी आहे, मस्त आहे ना? सो चला आता कचोरी वगैरे खाऊन घेऊ, मस्तपैकी नाश्ता करू आणि जाऊया मावशीकडे.
आता आपण चिपळूण मार्केटला आलेलो आहे,
पंचमुखी हनुमान मंदिरासमोर.
पंचमुखी हनुमान मंदिरासमोर.
इथं ते राशन वगैरे इथं कुठेतरी भरतं ना
आता आम्ही मावशीकडे चाललोय.
मागे कुठेतरी
आता तुम्हाला मावशीचं घर दाखवतो. मावशी कुठं राहते चिपळूणमध्ये.
उत्ताड उत्ताड उत्ताड.
कुठं? उत्ताडमध्ये मावशी राहते, उत
गणेश मंदिराच्या समोर
गणेश मंदिराच्या समोर. तुम्हाला गणेश मंदिर पण तुम्हाला दाखवतो. चला,
तू व्लॉग में आ रहा है, व्लॉग में दिखाओ तिवारी को. हमारे साथ तिवारी भी है देखो. <laughs> तो ये क्या तू भी है ना हमारे साथ, है देख इधर. <laughs> तेरे को भी लेके गए हम लोग. जा रहे कोकण घूम रहे कोकण. हाँ
अकरा किलोमीटरच्या अंतरावर आहे.
आता आपण आलेलो आहे उत्ताडमध्ये मावशीच्या घरी. अजून पाच मिनिटात आपण पोहोचू मावशीच्या घरी.
घरी घरी घरी.
एक कॉलेजला चालले, अग अग सकू डीबीजीला चालली, अग अग सकू तुला बघतोय भिकू.
इकडं गणेश मंदिर आहे. इथून लेफ्ट घेतलं की मावशीकडे जाऊ आम्ही. तुम्ही बघू शकता उत्ताड.
आम्ही आता आम्ही आता कॉलेज जाणार आहोत.
कुठं चाललोय बाबा आपण?
पोट्या
आत्याकडे चाललोय.
होय.
जायचंय ना आत्याकडं?
हा
तू कसं वाटतं तुला आल्यावर? छान वाटतंय, मस्त वाटतंय.
मस्त.
चला.
आम्ही आता दादा भेटणार. आता मला पण बोलायचंय, मला पण बोलायचंय.
हा
हा आते का?
आत्याकडे आलाय, कसं वाटतंय आत्याकडे आलायस?
हम्म. भारी मस्त
मस्त वाटतंय. आत्याकडे जाऊन काय करणार तू?
खेळणार, कॅडबरी खाणार.
खेळणार? कॅडबरी खाणार? कॅडबरी कुठे आहे?
हे काय?
कुठे आहे ही? कॅडबरी आहे. सगळ्यांनी देऊन खाणार ना, का एकटा खाणार?
हा मी पण देणार खा.
भांबोरे नाव दिलं आहे मोठं असं बोर्ड आहे त्याला.
मी आलेलो आहे मावशीकडं. दादा वहिनींचा आता गृहप्रवेश करतील. हे मावशीचं घर आहे. आज गुरुवारी म्हणून घट मांडलेलं आहे. बघा मावशी आता चाललेले आहेत.
हाय.
बघ मावशी कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय.
या, स्वागत आहे आमच्या घरात.
चला. <laughs>
आमची गडबड का?
हे घे. हर्षला दे आणि तुला उपासाचा चूडा आणला.
हे घे, हे घे. मला पण हे घे.
आणि हा ह्याचा आजी
आता आम्ही मावशीकडे आलेलो आहे. हे मावशीचं घर आहे. तुम्हाला मावशीचं आतून घर दाखवतो कसं आहे मावशीचं. दादा बसला इथं. खूप दिवसानंतर त्याला रेंज भेटलेली आहे इथं.
रिलॅक्स रेंज भेटली, जरा काम करून घेतो.
हे मावशीचं घर. हा अजून एक रूम आहे आतमध्ये. हा इथं देवार आहे आणि इथं घट मांडले घट मांडलंय. हा एक छोटा रूम आहे इथे.
मलाच माहिती नाही.
आणि आतमध्ये किचन आहे. आणि मामी इथं पीठ मळायला घेतलेले मामीने.
पुऱ्या करणार आता.
पुऱ्या करणार आहेत आज. आत्या पण दमली आज, खूप कामं केलेत. वहिनी कसं वाटतंय मावशी?
दोन ओंकार काय म्हणतोय? ठेव एक फ्रीज मध्ये दादाला.
मस्त वाटतंय. काय नाही, निवांत. मावशी आज मज्जा आली मग.
मज्जा आली काय? आमचं घर साधं आहे.
साधा असं तरी चांग बेस्ट आहे.
आता आम्ही मिरजोळी च्या सालूबाई महालक्ष्मीच्या दर्शनासाठी चाललो. आपण मिरजोळीतून लेफ्ट टर्न मारून आपण मंदिराच्या दिशेने जाणार आहोत. तिथे गेल्याच्या नंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण महालक्ष्मी सालूबाईचं मंदिर आणि त्या ठिकाणचं महात्म्य आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आप तुम्हापर्यंत पोहोचवणार आहात. जर हा व्हिडिओ आमचा तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट लिहून हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
तो बघा कमेंट बॉक्स.
इकडून गोवा मार्ग काय म्हणाले.
या हा कोकण किनारपट्टी
आपण चिपळूण जाणार.
आता आपण जाणार मिरजोळीच्या आई महालक्ष्मी आई सालूबाईच्या मंदिरामध्ये.
हा.
तर सार अरे देव बाप्पा आला.
आता आम्ही पोहोचलोय मंदिरात.
आपण दोन्ही पण हात सोडून दाखवा कशी गाडी चालवतो.
मंदिराची कमान बघा.
आणि सावली पण.
इकडे पण घरा.
हे जे आहे ना रोशनी, हे होम होम लागतो इथं, होळीचा होम केवढा मोठा असतो बघ. हम्म. एवढा मोठा होम असतो, हे होळीचा होम म्हणतात त्याला. ठीक आहे. आणि असं हे मंदिर आहे, महालक्ष्मी साळूबाईचं मंदिर. मावशी सांग.
हम्म. हे आमचं मिरजोळीतलं महालक्ष्मी साळुबाईचं मंदिर.
हम्म,
यात्रा असते अ, एप्रिल महिन्यामध्ये असते.
हम्म.
आणि आणि अ, दसऱ्यामध्ये खूप म्हणजे मोठा हे असतो उत्सव, नऊ दिवस.
नऊ दिवस उत्सव.
हा, खूप अ, म्हणजे लोक बाहेर बाहेरून येणारे असतात.
हम्म.
आणि अ, आमची पालखी अ, दसऱ्याच्या होम लागल्या तरी दुसऱ्या दिवशी बाहेर पडते.
हे पूर्ण म्हणजे तुमच्या गाववाल्यांचं मंदिर हे.
हा, गाववाल्यांचं आमच्या सगळं बाजार वगैरे सगळं.
हम्म. वा, बघा ही बॅक साईड ॲक्च्युली, फ्रंट साईडनी मंदिर आहे.
हम्म.
तुम्हाला फ्रंट साईडनी मंदिर दाखवतो.
ए इकडून होय.
हे बघा इथं सभा मंडप पण केलेलं आहे, म्हणजे एक सभा मंडप काय असेल तर नाही का, इथं एक सभा मंडप सुद्धा आहे.
मामा कधी आला नाही वाटत. पालखी वगैरे आमची बसते इथं वरती.
हम्म. थोडंसं ऊन जास्त आहे, पण मंदिर बघा कलर वगैरे केला. मागच्या टायमाला कलर केला नव्हता, आता पूर्ण कलर केला बघा.
नव्हता, आत्ता केला आहे.
ना राखण वगैरे द्यायचे असतील ना तर इथं बघा राखण वगैरे देतात. चला तुम्हाला वरतून आहे ना मंदिर कसं दिसतं ना ते दाखवतो. हे बघा इथं वाद्य ठेवलंय वाजवायचं, म्हणजे कधी यात्रा वगैरे असेल ना तर हे वाद्य वाजवतात बघा. आणि वरून बघा हे
कासव आहे.
नाही नाही नाही, जात नाही.
लक्ष्मी आणि चालू आपला सुयोग आपला भोसले गाव आपला आहे, कुंभाडा आपला आहे, नवीनच आपला शुभकार्य झालेला, तुझ्या दरबार झालेली त्याने आपला तुझी उभी केलेली, तसाच सालबाई जोडी केलेली ती म्हणजे करून घे. त्यांच्या घरात दारात नोकरी धंद्यात पैसे आरोग्यात खेळ खेळण्यात धंद्या पिण्यात धंदा पाण्यात दोन्ही उभय त्यांच्या मग इड्यापुढे अडीअडचणी ती दूर कर, मनाची इच्छा पूर्ण करून त्यांच्या वरती रक्षण कर. हर हर महादेव.
आणि मंदिर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर भेटू आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.